नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. परभणी शहर महानगरपालिका अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वतीनं दरवर्षी श्री गणेशाची स्थापना मोठ्या थाटामाटात केली जाते आणि शेवटच्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम केला जातो. तीच परंपरा कायम राखत याही वर्षी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. मात्र यावर्षी महाप्रसादाच्या अगोदर हरिभक्त परायण ज्ञानदेव महाराज तायडे आळंदीकर यांचं काल्याचं कीर्तन ठेवण्यात आलं होतं. यानंतर नवनियुक्त आयुक्त नितीन नार्वेकर व पूर्वीचे आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या हस्ते श्री गणेशांची आरती करण्यात आली. यावेळी गणेश मंडळाचे कार्याध्यक्ष मनोज तळेकर, सचिव सुधाकर किंगरे, उपाध्यक्ष तन्वीर बेग, कोषाध्यक्ष विशाल उफाडे, सहसचिव गजानन जाधव, के के आंधळे, स्वागताध्यक्ष अभिजित कुलकर्णी, मार्गदर्शक करण गायकवाड, के के भारसाखळे, शंकर कसाब, विकास रत्नपारखी, भागवत राजाभाऊ मोरे आदींसह महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. तर आलेल्या भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कीर्तनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला.
मी तेरा तारखेला रुजू झालो, त्यानंतर गणपती आणि मला असं सांगितलं आहे की आपल्या इथं पण गणपती बसतो. हा कार्यक्रम तिथल्या अधिकारी कर्मचारी वर्गाने फार उत्साहात साजरा केला आहे आणि एक सामाजिक सलोख्याचं एक चांगलं उदाहरण परभणीतल्या परभणी महानगरपालिकेतल्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी जे घालून दिलेलं आहे ते निश्चितच कौतुकास्पद आहे. आज बाप्पांचं विसर्जन आहे, त्यानिमित्त सत्यनारायणाची पूजा पण केली होती आणि कीर्तनाचा फार सुंदर कार्यक्रम पण यांनी घेतला होता. खरंच आयोजकांचे मी खरंच आभार मानतो आणि त्यांनी खूप चांगला कार्यक्रम इथे घेतला.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, डीएनए मराठी, परभणी.